लक्ष्मी मंदिर ते चिन्मय पार्क रस्त्यावरील धोकादायक डिव्हायडर बदलण्याची मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांच्यासह कार्यकर्त्यांनी मनपा प्रशासनाला निवेदन देत केले आहे. लक्ष्मी मंदिर ते चिन्मय पार्कपर्यंत जे रस्त्यावरील डिव्हायडर केलेले आहे, त्या डिव्हायडरची उंची खूप जास्त आहे व थोड्या थोड्या अंतरावर 2-3 फुटाचा गॅप ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे ड्रायव्हिंग करताना अचानक मध्येच कुत्री येतात, मुलं माणसं येतात आणि ते ड्रायव्हरला दिसत नाही. त्यामुळे परिसरामध्ये ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहे. डिव्हायडरच्या मध्ये गॅप ठेवलेले आहेत, ते गॅप लवकरात लवकर बंद करावेत आणि होणाऱ्या दुर्घटना टाळाव्यात, ही अशी मागणी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी आयुक्तांना निवेदन देऊन केली आहे. यावेळी शहर अध्यक्ष नितीन पवार उपस्थित होते.
रोडवर जे डिवायडर करण्यात आलेले आहेत त्या डिवायडरची उंची प्रमाणापेक्षा जास्त आहेत, त्यामध्ये झाडी लावलेली आहेत. ते डिवायडर अगदी 20-20 फुटावरती 2 ते 3 फुटाचा मध्ये गॅप सोडण्यात आलेला आहे. असा गॅप भरपूर ठिकाणी आहे. यामुळे या गॅपमधून कुत्री, लहान मुलं, माणसं यांची अचानक येण्या जाण्याचा वापर केला जातो. यामुळे जाणाऱ्या गाड्यांच्या ड्रायव्हिंग करत असताना लक्षात येत नाही. यामुळे अनेक अपघात होत आहेत. या अपघातातून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. याची शहानिशा करून ते डिवायडर जे लहान लहान गॅपमध्ये सोडलेले आहेत ते पूर्णतः पॅक करावे अशी मागणी आजच्या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. याचबरोबर लक्ष्मी मंदिर ते सूतगिरण रोड हा रोड अतिशय खराब झालेला आहे. जाणाऱ्या गाड्यांची संख्या जास्त आहे, मात्र वेळोवेळी मागणी करूनही या रस्त्याची अवस्था अजूनही सुधारली गेलेली नाही. याची महापालिका सर्व अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी आणि त्याची पूर्तता करावी ही मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात येत आहे. अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज मी संभाजी ब्रिगेडचा अध्यक्ष या नात्याने देतो.